नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Shetkari krushi Seva Kendra vaijapur Gangapur Chauphuli संचालक वेतन दत्तात्रय कराळे. आपण आपले कांद्याचे व्हिडिओ बघता, जे मी जे टाकतोय दोन महिन्याचे कांद्याची साईज मानपंजा कसं झालेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची कांद्यांची साईज मोठ्या प्रमाणात मोठी झालेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे याला अजून फुलवण्यासाठी काय करता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आणि काही शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की आपण जी कांद्याची साईज आहे आता लिंबासारखी झालेली आहे, याला फुगवण्यासाठी काय करता येईल. शेतकरी बांधवांनो, आपला कांदा जर आता साठ दिवसाच्या पुढे गेला असेल तर आपण त्यासाठी विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस तीन किलो प्रति एकरासाठी खालना आपण जमिनीतून पाण्यासोबत देऊ शकतोय. त्याचबरोबर कांद्याची कलर साईज वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर शेतकरी बांधवांनो त्यासाठी आपण साईज मास्टर अडीचशे एम एल आणि बोरॉन अडीचशे ग्रॅम प्रति एकरासाठी फवारणीमधून घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनी हे मारण्यामुळे आपल्या कांद्या पिकाची मोठी जोरदार अशी साईज होणार आहे आणि आपला कांदा मनात बसणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपण बरेचसे व्हिडिओ माझे बघितलेले, दोन महिन्याच्या कांद्याची साईज किती मोठी झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याही शेतातले कांदा जर आपल्याला फुगवायचा असेल तर एक वेळी Shetkari krushi Seva Kendra vaijapur या ठिकाणी अवश्य भेट द्या. आपल्या शंकेचे योग्य ते निरसन करण्याची जबाबदारी आमची असेल. धन्यवाद.